पाहिजे, हटली पाहिजे. छत्रपती के सम्मान में, छत्रपती के सम्मान में देश कबल, देश कबल.
तुमचं आमचं नातं काय?
अरे हटलीच पाहिजे, हटलीच पाहिजे.
एक धक्का और दो, एक धक्का और दो.
गो माता की जय. नमः पार्वती पते शिव हर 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 हर. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आपल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचा धन्यवाद. एक, आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिन. आज फाल्गुन कृष्ण तृतीया सन सोळाशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आपल्याला माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य हे साम्राज्य आणि राष्ट्र उभं केलं. आजच्या या शुभदिनी आज एक मोठं आंदोलन विश्व हिंदू परिषद बजरंग दल हातात घेत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, छत्रपती संभाजीनगरला जी औरंग्याची कबर आहे ती औरंग्याची कबर आम्हाला अजूनही खुणवतीये की त्यांनी जो अन्याय केलेला आहे हिंदू धर्मावर, हिंदूंचा द्वेष त्यांनी जे केलेला आहे, सोमनाथाचं मंदिर असो, काशीचं मंदिर असो, मथुरेचं मंदिर असो, हे सर्व मंदिरं त्यांनी पाडलेली आहेत. की म्हणून आपल्या महाराष्ट्राचं त्र्यंबकेश्वर मंदिरावर मंदिर हल्ला केलेला आहे. एवढंच करून तो थांबला नाही, तर आपल्या सर्वांना माहिती आहे आता बलिदान मास चालू आहे. छत्रपती संभाजी महाराजांसाठी महिना महिना या देशातला युवक उपास करतो या बलिदान मासानिमित्त, पाय चप्पल घालत नाही. अशा छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान आपण सर्वांनी बघितलेलं आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे तर बलिदान पण जे झालेलं आहे ते औरंग्यामुळे झालेलं आहे बलिदान. आणि आपल्याला माहिती आहे चाळीस दिवस आपले छत्रपती आपल्या मृत्यूशी झुंज देत होते. या जगात असा कुठलाच राजा होऊन गेला नाही की त्यांनी चाळीस दिवस तो बलिदान देत होता. आपले चाळीस दिवस चाळीस दिवस आपले छत्रपती संभाजी महाराज बलिदान देत होते. आणि ज्याप्रमाणे आज समाजातून द्वेष आहे, तर औरंग्याचा जे द्वेष आहे, सोळाशे एकोणनव्वद साली जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचं देहावसान झालं तेव्हापासून या भारतातल्या प्रत्येक नागरिकामध्ये औरंगजेबबद्दल द्वेष आहे. आणि आज तो द्वेष आम्ही फक्त आम्ही प्रतिनिधित्व करत आहोत. हा तो द्वेष, हा प्रत्येक समाजाचा द्वेष, जनतेतला द्वेष आम्ही हा सगळं बाहेर काढतोय. आज समाजामध्ये चांगली जागृती निर्माण होतीये आणि आज आम्ही आवाहन करतोय महाराष्ट्र सरकारला की आजच्या दिनी आपण निर्णय घ्यावा. आज आम्ही महाराष्ट्रात सर्वदूर तहसील कार्यालयात असो किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असो, आम्ही निवेदन देत आहोत. हे निवेदन छत्रप छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानासाठी सुद्धा निवेदन आहे. आणि हे सगळं निवेदन जे आहे हे माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे त्यांच्यावर ते पोहोचेल आणि त्यांनी तो निर्णय घ्यावा लवकरात लवकर. ती कबर या महाराष्ट्रातूनच नाही, छत्रपती संभाजीनगरमधून सुद्धा नाही, या देशातूनच ती बाहेर काढावी. अन्यथा आपल्या सर्वांना माहिती आहे, जर विश्व हिंदू परिषद बजरंग दलाने जर ठरवलं कार सेवा नक्की काय असती याचं वर्णन करायला मी आपल्याला आवश्यकता नाही. कार सेवा जर नको असेल तिथे तर महाराष्ट्र सरकारने ताबडतोब ती कबर काढून टाकावी, एवढी आमची विनंती आहे.
तुम्ही अल्टिमेट
कबर जी आहे ती छत्रपतींच्या इतिहासाचा पुरावा आहे अशा प्रकारचं सांगितलं जात आहे आणि तो पुरावा नष्ट होईल
सुरक्षा पोहोचवलेली आहे. सर सर सरकारने सुरक्षा पोहोचवली आहे. तुमच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर
एक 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 जण
अशा प्रकारचं
सरकारने
सगळे सगळे
बोललं जात आहे.
आता सरकारने जर का पुरक्षा तिथं सुरक्षा,
सरकारने सुरक्षा पोहोचवलेली आहे. तुम्ही निषेध करता का सरकारचा? सुरक्षा पोहोचवलेली आहे.
हे बघा, आता सरकारने कुठल्या हेतून तिथं सुरक्षा पोहोचवली हे आम्हाला माहित नाहीये, पण औरंगजेबाची कबर तिथून काढली गेली पाहिजे. समाजाचा मागणी आहे, समाजाची मागणी, विश्व हिंदू परिषदेची मागणी नाहीये, समाजाची मागणी आहे. आणि आज ना उद्या समाजाची मागणी ही माध्यम माननीय मुख्यमंत्र्यांना ऐकावीच लागेल.
मात्र छत्रपती संभाजीनगरला जे कार्यकर्ते जाणार होते अ, त्यांना जिल्हाबंदी केली सरकारनं.
विश्व हिंदू परिषदेचा बजरंग दलाचा कुठलाही कार्यकर्त्याने असं आवाहन केलेलं नाहीये की मी आम्ही आता छत्रपती संभाजीनगरला जातोय. विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचा आजचा निवेदनाचा पहिला टप्पा होता. आज आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन देतोय. संपूर्ण राज्यभर राज्यव्यापी निवेदनाचा आज आंदोलन आम्ही करतोय आणि आज नंतर आम्ही सरकारशी बोलणी करू. सरकारचा आम्हाला काही दिवसात काही निरोप येतोय का? सरकारचं काही एकमताने ठराव ठरतोय का? सरकारचं केंद्र सरकारबरोबर काही बोलणं होतंय का? आम्ही काही दिवस कालावधी बघू. माननीय मुख्यमंत्री शिवजीचं निवेदन आम्ही छत्रपतीमुळे या सरकारला काहीतरी आदेश देतोय, काहीतरी विनंती करतोय की त्यांनी ती मान्य करावी. आणि निवेदनात म्हटलंय, पत्रकार परिषदेत सुद्धा म्हटलंय, आम्ही काही दिवसाची कालावधी तुम्हाला चर्चा तुमच्या प्रशासनाला नेम नियमावली तुमची देऊ, अन्यथा असं झालं नाही तर विश्व हिंदू परिषद संबंध हिंदू समाजाला रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. ते रस्त्यावर एकदा विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे कार्यकर्ते उतरले तर आमचा इतिहास आहे, हिंदूंचा इतिहास आहे. जेव्हा हिंदू जागा होतो, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते जागे होतात, तर बाबरी ढाशासारखा कलंकित ढाचा सुद्धा नव्वद आणि ब्याण्णव ला पाडून दाखवला. आणि आम्ही सरकारला विनंती करतो की अशी वेळ महाराष्ट्रातल्या कुठल्याही तरुणावर येऊ नये, महाराष्ट्रातल्या कुठल्याही हिंदू समाजावर येऊ नये. आणि ती वेळ जर येऊ द्यायची नसेल तर महाराष्ट्र शासनाने, केंद्र सरकारने याच्यावर उपाययोजना कराव्यात, लवकर लवकर ती कबर काढावी, अन्यथा आम्ही पुढील कालावधीत बजरंग दलाचे कार्यकर्ते छत्रपती संभाजीनगरकडे कूच करून ती कबर नाहीसे करणार, उद्ध्वस्त करणार, का सेवा करणार.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.